आता प्रत्येक पक्ष दावा सांगणार, काय झालं, भाऊ असते तर कदाचित यांचं कोणाचं धाडसच झालं नसतं. भाऊ नसल्यामुळे काही लोकांना असं वाटत असेल. पक्ष दावा सांगतोय तरी सुद्धा मला असं वाटतं की महाविकास आघाडी एकसंघपणे लढेल, महायुती सुद्धा एकसंघपणे लढेल. उमेदवार ह्या दोन्ही पक्षांचे एक एकच असणार आहेत. मला काय असं तिसरा उमेदवार, चौथा उमेदवार कोणी होईल, आज तरी शंका, कारण तेवढं धाडस कोणात आहे असं मला वाटत नाही. महायुतीचा उमेदवार मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीने मला पूर्ण खात्री आहे. मला जे सिग्नल्स आहेत, शेवटी राजकारणामध्ये रीड बिटवीन the lines करायचं असतं. येणारा निधी हा कुणाकडे आहे, कुणाच्या पत्रावरती आहे, त्यामुळे उमेदवारी कुणाकडे जाणार आहे त्याचं थोडं संकेत निश्चितपणे त्या ठिकाणी मिळत असतात. आणि अनेक लोकांनी सांगितले आता वेगवेगळ्या पक्षांचं की जो उमेदवारीचा निर्णय होणार आहे त्याचा निकष काय असेल तर विनिंग मेरिट. हे विनिंग मेरिट काय मी पक्षाला सांगायला कारण नाही, विनिंग मेरिट हे पक्ष सर्वे करून करत असतं. आणि मला असं वाटतं की ते सगळे सर्वे महाराष्ट्रातल्या सहाच्या सहा पक्षांच्याकडे आहेत आणि त्या सर्वेचा रिपोर्ट महायुतीचा उमेदवार म्हणून काल सुद्धा जी शिंदे गटाची मिटिंग झाली त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पहिल्या दहा मध्ये खानापूरची उमेदवारी त्यांनी सांगितली, ए प्लस मध्ये त्यांनी उमेदवारी पकडली. महाविकास आघाडी सुद्धा अशी इच्छा असू शकते की आमच्यातून सुद्धा सुहासबाबांनाच लढलं पाहिजे, असू शकते ना, कारण जर विनिंग मेरिटचा कॅन्डिडेट असेल तर सगळे प्रयत्न करत असतील. त्यामुळं निश्चितपणे मला असं वाटतं की उमेदवारी ही माझ्याकडे येईल आणि भाऊंच्या नंतर मी वारसा निश्चित सांगणार, पण तो नुसता विचारांचा नाही तर ते कर्तृत्वाचा वारसा सांगणार आहे. कारण भाऊंच्या नंतर मी हजार कोटीच्या वरचा फंड जरी भले भाऊंच्या नावावरती मिळत असल्या पण ते सगळं तयार करणं, त्या लोकांच्या पर्यंत पोहोचणं, प्रस्ताव तयार करून शासकीय दरबारात पाठपुरावा करणं, ह्या सगळ्या गोष्टी भाऊंच्या शिकवणीप्रमाणे आम्ही करण्याचा प्रयत्न केलाय, ज्याचं यश त्या हजार कोटीच्या वर आपण ह्या पाच महिन्यामध्ये निधी आणू शकतो. त्यामुळे फक्त विचाराचा असा नाही, मी शंभर टक्के भाऊंच्या कर्तृत्वाचा वारसा सांगणार आहे.